महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अ, अ, भार- भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते रामशेठ ठाकूर साहेब, अ, तसेच जयंत म्हात्रे साहेब, आताचे विद्यमान आमदार महेश शेठ बालदी, अ, पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत शेठ ठाकूर, तसेच अ, अ, माजी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांच्या आशीर्वादाने आज अ, पळस्पे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अक्षरताई अतुल भरत व तसेच राजेंद्र हरचंद्र पाटील साहेब हे कमल या चिन्हावर निवडणूक लढत आहेत. तर प्रथम सर्व नागरिकांना मी विनंती करतो का आपण सर्वांनी कमल समोरील बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्या- द्यावे ही विनंती. तसेच आपण जो प्रश्न उद्भवला गेला पाण्याचा, तर दोन हजार सतरामध्ये पाणी डेरवलीमध्ये आम्ही आणलं गेलं. त्या पाणी कमिटीचे अध्यक्ष श्री गोरखनाथ धुमाळ होते व सचिव मी स्वतः रमाकांत पाटील होतो. तर तिथून तर आजपर्यंत डेरवलीमध्ये कधीही पाण्याची अशी बोंब ऐकायला कुठे आलेली नाहीये. तुम्हाला जर पडताळणी करत असेल तर तुम्ही गावाचा सर्वे करावा, कुठल्या तरी एका नागरिकाला भेटा किंवा सोसायटीतील कुठल्या तरी एका रहिवासीला भेटा आणि पाण्याचा प्रॉ नक्की त्यांना प्रश्न उद्भवतोय का याचं उत्तर तुम्हाला ते इथले रहिवासीच देतील. त्यामुळे असं कुठलाही पाणी किंवा ड्रेनेजचा विषय जरी झाला तर ड्रेनेज पण आम्ही मार्गी लावलेला आहे. राहिले रस्ते, आताच अ, आपले सन्माननीय आमदार महेश शेठ बालदी यांनी दीड लाखाचा निधी, दीड कोटीचा निधी डेरवलीमध्ये मंजूर करून दिलं. तसंच आमचा एक सव्वीस गुंठाचा ओपन स्पेस गार्डनसाठी एरिया आहे, तिथे एक सव्वा कोटीचा निधी त्यांनी मंजूर करून दिलेला आहे. त्यामुळे जे काही विरोधक बोलत असतील का पाणी किंवा इथली वि- विकास कामं, तर असं भूलथापा मारून काहीतरी जनते जनतेची दिशाभूल करायचं आणि मतं मागायची हा प्रकार इथे चालू आहे. त्यामुळे असं कुठलंही अ, डेरवलीमध्ये असे प्रॉब्लेम नाही आहेत का काही सं- या आहे समस्या असतील नागरिकांच्या. आणि आता आम्ही जे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे कामं करत आहोत ती कामं करत आहोत, जी कामं आज आमचे जुने सर्व कार्यकर्ते भारतीय अ, जनता पार्टीचे असतील त्यांच्या मार्फत आणि आम्ही स्वतः त्याच्यात एकत्र येऊन पुढे येणारी जी विकासगंगा आहे, विधानसभेमधून अ, आमदार महेश बालदी असतील, आमदार प्रशांत ठाकूर असतील, यांचा निधी मुबलक निधी जेवढा उपलब्ध करता येतील तेवढा करून देऊ. आणि असेच उमेदवाराचा आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिले आहेत, हर्षदाताई पाटील आणि अ, हर्षदाताई भरत आणि राजेंद्र पाटील या दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा.